नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कोट्यावधी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. तर भविष्य निर्वाह निधी खात्यासंदर्भात आले नवीन नियम. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी भविष्य निधी संघटनेने कर्मचाऱ्यांची भविष्य निर्वाह निधी खात्यासंदर्भात एक नवीन नियम लागू केलेला आहे, ज्याचा परिणाम आता सात कोटी खातेधारकांवर होणार आहे आणि हा बदल सर्व पी एफ खातेधारकांसाठी आता लागू असणार आहे. ई पी एफ ओने वैयक्तिक माहिती, नाव, जन्मतारखे सुधारणा करण्यासाठी आता नवीन मानक कार्यपद्धती आखलेली आहे. त्यामुळे आता पी एफ धारकांना त्यांचे प्रोफाईल अपडेट करण्यासाठी आता एस ओ पी व्हर्जन तीन पॉईंट शून्यचा वापर करावा लागणार आहे. ई पी एफ ओच्या नवीन गाईडलाईननुसार आता ई पी एफ ओने प्रोफाईलमधील बदल करण्यासाठी दोन श्रेणी तयार केलेल्या आहेत. म्हणजेच किरकोळ बदल एका अर्जासह दोन आवश्यक कागदपत्रे दिल्यावर करता येईल, तर मोठे बदल करण्यासाठी किमान तीन आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत. यासोबतच आधारशी संबंधित बदल करायचे असतील तर आधार कार्ड किंवा सक्रिय मोबाईल नंबरशी लिंक केलेले ई आधार कार्ड सहाय्यक दस्तऐवज म्हणून बघितले जाणार आहे. मात्र यासाठी एक अट अशी असणार आहे, बदल वर्तमान नियुक्तीच्या खात्यातच होऊ शकतात, जुन्या नियुक्तीधारकांच्या खात्यात मात्र बदल होणार नाही. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.